काय ताई, तुम्हाला वाटते का महिला सुरक्षित आहे शहरात?
आणि फोन केला यांना तर त्यांनी म्हटलं की दुर्घटना झाल्यानंतर येऊ बा आम्ही, तर पण त्यांनी यायला पाहिजे होतं.
कोणी कोणी आलं?
पोलिसांनी.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण आलेलो आहे CHANDUR railway police स्टेशनच्या आवारामध्ये. CHANDUR रेल्वेच्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये चक्क महिला धडकल्या CHANDUR रेल्वे पोलीस स्टेशनवर. नेमकं काय घटना घडली आता त्यांच्यापासून आपण आता जाणून घेऊया.
रात्री मला 3 वाजता बाहेर आवाज येत होता. जसा आवाज आला तसं मी उठली बेडवरच आणि इकडे तिकडे पाहत होती. पण मला जसा बाहेरचा आवाज आला, मी लक्ष तिकडंच होतं माझं. त्यांनी लॉक खोललं आणि बेडरूममधून किचनमधून माझ्या बेडजवळ आला आणि बेडजवळ आल्याच्या नंतर डायरेक्ट मला त्यांनी तलवार दाखवली, गळ्यावर ठेवली माझ्या.
म्हणजे केव्हा घटना घडली आणि कशी घटना घडली आणि तुम्ही संपूर्णपणे आज महिला पोलीस स्टेशन धडकल्या आहे, नेमकं काय घडलं?
रात्री 3 वाजताच झाला आहे ते. आणि त्याच्यानंतर माझ्याजवळ येऊन गळ्याला त्यांनी तलवार लावून मोबाईल दे असं त्यांनी म्हटलं. मी त्याच्या हातात मोबाईल देऊन दिला आणि मी पुन्हा पांघरून घेऊन झोपून गेली चुपचाप. नंतर माझा मुलगा उठला, त्याला म्हटलं बाबू आपल्या घरात चोर आले, चुप राहा, बोलू नको काही. त्याच्यानंतर ते माझ्याजवळून अलमारीजवळ गेले, अलमारी खोलली आणि त्याच्यामधले माझे एक दोन बॉक्स होते मेकअपचे ते नेले. त्याच्यामध्ये 1-1.5 ग्राम माझं सोनं होतं, मुलीचे कानातले वगैरे. आणि त्याच्यानंतर जे माझ्या मकान मालकीन आहे त्या खिडकी खोलली आणि बोलायला लागला की टिपू तू आहे का रे, उठला का, लाईट लाव असं त्यांनी म्हटलं. तर तेवढ्या वेळात तो बॅटरी दाखवून पळून गेला.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव राजश्री राजू नेवारे. झोपली होती आणि वरती आमचं कुत्रं भुकत होतं आणि इकडून मला दरवाजाचा आवाज येत होता. मला पूर्ण माहिती होती का कोणीतरी दरवाजा आपला ठोकत होतं. त्याच्यानंतर मी उठली आणि मोबाईल पाहिला तर 3 वाजून 5 मिनिटं झाले होते. त्याच्यानंतर मी मोबाईल लपवून ठेवला, पण जेव्हा तो आतमध्ये शिरला तर त्याने डायरेक्ट मला तलवार दाखवून मोबाईल हिसकला माझा. त्याच्यानंतर माझ्या मकान मालकींनी आवाज दिला त्यांना.
हा आमचा हा टेकडीचा जो भाग आहे तिथे जे 3 दिवस झाले सतत चोराचं थैमान चालू आहे आणि महिला अजिबात असुरक्षित आहे. आम्ही या पोलीस स्टेशनला मी स्वतः फोन केला आणि सांगितलं तर पोलिसांनी मला म्हटलं की तुम्ही काय नेलं त्यांच्याकडचं काय नाही ते आधी आम्हाला सांगा. तर मी म्हटलं सर तुम्ही या इथे म्हटलं. आणि
काय सांगाल, कसं काय घडलेल्या प्रकाराबद्दल?
माझं नाव आरती हर्षल भभूतकर, मी इंदिरानगरमध्ये राहते. परवाच्या रात्रीची गोष्ट आहे, एखाद्या वाजताची. ते लांडगे काकूंच्या घराकडून चालत आले ते चोर आणि एक समोर होता, एक मागं होता. एकाच्या पाठीवर बॅग होती. तर ते हळूहळू पूर्ण तोंड कवर आहे त्यांचं माकड टोपी घालून. आणि ते जसे आले तो एक इशारा करत आहे मागच्याला का बिलकुल हळू ये, आवाज करू नको. जसे ते आमच्या भिंतीजवळ आले, एक जण उभा राहिला, त्यांनी डोकवून पाहिलं घरात, इकडे तिकडे पाहिलं, 5 मिनिटं थांबला आणि ते दोघे सरळ चालले गेले.
काय ताई, तुम्हाला वाटते का महिला सुरक्षित आहे शहरात?
नाही नाही, फोन केल्यानंतर यायला पाहिजे ना. आम्ही हे केली इन्क्वायरी आणि फोन केला यांना, तर त्यांनी म्हटलं की दुर्घटना झाल्यानंतर येऊ बा आम्ही. तर पण त्यांनी यायला पाहिजे होतं, पोलिसांनी यायला पाहिजे ना, त्याच्यामुळेच तर आम्ही इथपर्यंत आलो ना.
कोणी कोणी यायला पाहिजे होतं? काय वाटते सध्या,
ते म्हणत होते का अर्ध्या घंट्यानं आम्ही येतो. एवढी घटना घडल्यानंतर ताबडतोब आले पाहिजे ना पोलीस लोक.
कोण म्हणतो ते असे?
तर ते आले नाही, त्याच्यामुळे तक्रार करण्यात आली.
तुम्ही तक्रार नोंदवली आहे का?
आता देऊन आता नोंदवली.
नोंदवली आहे ना?
हो हो हो.
नोंदवली आहे ना तक्रार?
काल पण आले होते ना, काल पण आले होते.
हां,
काल आमच्या बाजूचे जे आहेत राहणारे त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं सगळ्यांना. ते रात्री काल आले होते दुपारी सांगायला, पण त्यांनी काही त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही. त्याच्यामुळं मग आता दुसऱ्यांदा पण आजही तसंच झालं ना, कालही तसंच झालं, रात्री 2-3 दिवस झालं, तर मग आम्ही येणं गरजेचंच आहे ना.
प्रमोद भाऊ भोयर यांना यांनी तक्रार केली, तर ते म्हणाले की आम्ही उद्या येऊ बा,
कोण म्हणाले असे?
पोलीस म्हणाले.
तुम्हाला काय वाटते शहरामध्ये?
नाही, आम्हाला असं वाटतंय की आम्ही पोलीस आहे म्हणून आम्ही सुरक्षित आहे, आम्हाला असं वाटतंय. जर ह्यांनी यांचे काम चांगले नाही केले तर आम्ही कोणाकडे जाऊ मदत मागायला? आमची हीच इच्छा आहे का पोलिसांनी आमची तक्रार घ्यावी आणि त्याच्यावर योग्य प्रयत्न करून आमचे संरक्षण करावे बा.
नक्कीच बघता या ठिकाणी ह्या महिला या पोलीस स्टेशनवर धडकलेल्या आहे आणि धडकल्या असता आणि जो प्रकार घडलेला आहे तो सर्व प्रकार आपल्या MB news, आपल्या लोकप्रिय चॅनलच्या MB न्यूजला त्यांनी पूर्णपणे सांगितलेला आहे. आणि बघत रहा MB news म्हणजे महाराष्ट्र बातमीला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.